कावळा नाका इथल्या मेसर्स अप्पय्या शिवरुद्राप्पा शेट्टी सराफ अँड ज्वेलर्सच्या वतीनं एकशे वीस शिक्षकांचा सन्मान करण्यात आला. कोल्हापुरातील तेरा शाळांमधील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना चांदीचं पदक देण्यात आलं. जिल्हा परिषदेचे शिक्षण विस्तार अधिकारी विजय ओतारी यांच्या हस्ते हा सन्मान सोहळा संपन्न झाला. सुवर्ण क्षेत्रात अप्पय्या शेट्टी या पेढीनं अठ्ठ्याण्णव वर्षांची परंपरा जपली आहे. या पेढीची कोल्हापुरातील कावळा नाका इथं शाखा आहे. समाजाची पिढी घडवणाऱ्या शिक्षकांचा सन्मान करण्याच्या हेतूनं या ज्वेलर्सच्या वतीनं कोल्हापुरातील तेरा विविध शाळांमधील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. शिक्षण विस्तार अधिकारी विजय ओतारी यांच्या हस्ते शिक्षकांना चांदीचं पदक देण्यात आलं. कोरगावकर हायस्कूलचे मुख्याध्यापक संजय सौंदलगे, श्रेणिक पाटील, वृषाली कुलकर्णी, भीमराव गोसावी यांच्यासह तेरा मुख्याध्यापकांचाही विशेष पदक देऊन सत्कार झाला. अप्पय्या शेट्टी यांच्या पेढीनं समाजव्यवस्थेपुढं एक वेगळा आदर्श निर्माण केलाय, असे उद्गार विस्तार अधिकारी विजय ओतारी यांनी काढले. तर या पेढीच्या आपुलकीच्या भावनेमुळे भारावून गेल्याचं अनेक शिक्षकांनी मनोगतात सांगितलं. भिशीची सुरुवात करणाऱ्या गुरुजनांना आकर्षक सवलतींबरोबरच चांदीचं नाणं भेट देण्यात आलं. पेढीचे मालक सूरज शेट्टी, संचिता शेट्टी यांनी गुरुजनांचं स्वागत केलं. विजय शेट्टी आणि अमृत देवणे यांनी गुरुजनांप्रती आदर व्यक्त करत सुवर्ण गुंतवणूक आणि भविष्यातील फायदे यावर विवेचन केलं. अक्षरा सौंदलगे हिनं सूत्रसंचालन केलं. यावेळी आयोजित खेळात शिक्षकांनी सहभागी होऊन चांदीची नथ बक्षीस स्वरूपात मिळवली. याप्रसंगी वसंत पाठक, शीतल हिरेमठ, रोहित वणकुद्रे, तृप्ती रावराणे, विद्या बाचणकर, प्रभू रेळेकर, सुरेखा पोवार यांच्यासह शिक्षक उपस्थित होते.